भारताने मध्यरात्री पाकिस्तानवर 9 ठिकाणी air strike करत दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त केली. या हल्ल्यासाठी भारताने LMS drone, scalp cruise missile, Hammer smart bomb system आणि Rafel विमान अशा शस्त्रांचा वापर केला आहे. महत्त्वाचं म्हणजे या हल्ल्यात कोणत्याही पाकिस्तानी नागरिकाला आणि लष्कराला नुकसान न पोचवता केवळ ट्रेनिंग कॅम्प्स आणि त्यांच्या मुख्यालयांवर हल्ले करण्यात आले. यामध्ये मुरिदकलमधील लष्कर ए तोयबा मुख्यालय आणि बहावलपूरमधील जैश ए मोहम्मद मुख्यालयाचाही समावेश आहे. आता या अचूक हल्ल्यासाठी वापरलेली शस्त्र नेमकी कशी होती आणि कशा प्रकारे त्यांनी फक्त दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केली हे सविस्तर जाणून घेऊया. स्कॅल्प क्रूज मिसाईल हे मिसाईल युरोपियन बनावटीचं असून त्याची 450 किलोमीटर पर्यंत रेंज आहे. हे क्षेपणास्त्र रात्रीच्या वेळेस कोणत्याही हवामानात वापरता येते. याची 450 किलो वजनी वॉरहेड वाहून नेण्याची क्षमता आहे. बंकर, दारुगोळ्याची गोदामं किंवा मजबूत रचना असलेली अड्डे नष्ट करण्यासाठी हे क्षमता बाळगतं. हे मिसाईल कमी उंचीवर असल्यानं रडारला सहजपणे सापडत नाही. हॅमर स्मार्ट बॉम्ब सिस्टीम हे एक स्मार्ट आणि अचूक लक्ष साधणारं फ्रेंच बनावटीचं क्षेपणास्त्र आहे. कोणत्याही कठीण भूभागात अगदी सहजपणे वापरता येतं. सर्व हवामानात कार्य करण्याची क्षमता बाळगतं, तसेच कमी उंचीवरून देखील लॉन्चिंग करता येऊ शकतं. LMS drone भारताने DRDO आणि new space research and technologies सारख्या खाजगी कंपन्यांच्या सहकार्याने या क्षेपणास्त्रांची निर्मिती केली आहे. हे ऑपरेटरद्वारे नियंत्रित केले जाऊ शकते किंवा ऑटोनॉमस प्रणालीद्वारे देखील कार्य करू शकते. या टेक्नॉलॉजीमुळे आजूबाजूच्या परिसराला नुकसान न पोचवता केवळ आपल्या शत्रूवर हल्ला करण्याची क्षमता हे बाळगतं. हे ड्रोन स्वतः एखाद्या मिसाईल सारखा हल्ला करतो, त्यामुळे याला सुसाईड ड्रोन म्हणून देखील ओळखलं जातं. राफेल या हल्ल्यामध्ये भारताने प्रथमच Rafale Fighter jets याचा वापर केला, ज्यामध्ये बियॉन्ड व्हॅल्यूज रेंज, सैनिकांसाठी प्रगत इलेक्ट्रॉनिक सूट्स तसेच रडार सिस्टीम या प्रणालीचा समावेश आहे. Operation Sindoor साठी वापरलेल्या scalp cruise missiles, Hammer smart bomb system missiles या आधुनिक क्षेपणास्त्रांना वाहून नेण्याची क्षमता आहे.